येवला शहरामध्ये महावितरणाच्या वतीने विद्युत सुरक्षा सप्ताह अंतर्गत विद्युत सुरक्षेचे नियम पाळा, विद्युत वीज अपघात टाळा यासह विविध प्रकारचे संदेश देत शहरातील मुख्य रस्त्यावरून महावितरणाच्या वतीने जनजागृती रॅली यावेळी काढण्यात आली. शून्य अपघात संकल्पना घेऊन यावेळी महावितरणाचे अधिकारी तसेच कर्मचारी या जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
याचा सहा जून रोजी वर्धापन दिवस असतो. त्यानिमित्ताने आमच्या महावितरण कंपनीने एक सर्क्युलर प्रसारित केलं आहे. एक ते सहा या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये जे लोकांमध्ये अजूनही जे अपघात अपघात प्रणव क्षेत्र आहे तिथं अपघात होऊ नये म्हणून यासाठी जनजागृती आवश्यक आहे. म्हणून आज आपले पूर्ण उपविभागाचे लाईन स्टाफ जमा करून आम्ही या येवला शहरात व येवला शहरातील उपविभागातील जे खेडे यात रॅली काढण्यात आली आहे व आपल्याला शून्य अपघात ही आपले संकल्प राबवायची आहे. आमचे ऑनरेबल सी एम डी साहेबांनी सांगितलं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये एकही अपघात व्हायला नको म्हणून एक ते सहा या सहा दिवसामध्ये प्रत्येक माणसापर्यंत हा संदेश पोहोचायचा आहे की कोणताही अपघात होऊ नये व या इलेक्ट्रिक साधनांपासून सावध राहावे, यासाठी ही रॅली आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वात जीव महत्त्वाचा आहे म्हणून हा अपघात शून्य हा संकल्प घेऊन आपले ऑनरेबल सी एम डी साहेबांनी एक सर्क्युलर प्रसारित करून आम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसापर्यंत घरपोचपर्यंत पोहोचायचं आहे की एकही ॲक्सिडेंट व्हायला नको. म्हणून आज या उपविभागामध्ये प्रत्येक लाईन स्टाफ जीव तोडून प्रत्येक घरोघरी हा संदेश पोहोचत आहे की ही उपकरणापासून, इलेक्ट्रिक उपकरणापासून सावध राहा व काही फॉल्ट असल्यास जनमित्रास संपर्क करा ही संकल्प घेऊन. आणि आमचा हा एकोणीसावा वर्धा एकोणीसावा वर्धापन दिन असून सहा तारखेला आम्ही हा वर्धापन दिवस साजरा करत असतो, पण त्यापूर्वी पाच दिवस आम्हाला या अपघातापासून अपघात शून्य कसं होईल ही जनजागृती करायची आहे. म्हणून आज आम्ही ही भव्य रॅली काढून या येवला शहरामध्ये अपघात शून्य कसं होईल हे आम्हाला दर्शवायचे आहे. म्हणून आमचा वायरमन यासाठी हा सतर्क आहे आणि आम्हा सर्वांना लोकांना आव्हान विनंती करू इच्छितो की उपकरणापासून सावध राहावे व ॲक्सिडेंट शून्य करावे ही विनंती.